नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आपली मुख्य बातमी आहे अकरा सप्टेंबरची खुश खबर. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर छप्पन लाखाहून अधिक सेवानिवृत्त आणि कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. या बातमीच्या संदर्भामध्ये पुढील प्रमाणे स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर पेन्शन संदर्भात समोर आले मोठे अपडेट. लाखो कर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना ही मोठी आनंदाची बातमी आहे. चला तर पाहूया या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे पूर्ण स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, जुन्या पेन्शनच्या अंमलबजावणीसाठी बाबत कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. याबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर छप्पन लाखाहून अधिक सेवानिवृत्त आणि कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्याची वाट पाहत असाल तर प्रतीक्षा संपली आहे. यासाठी संपूर्ण बातमीत कोणते अपडेट सविस्तरपणे देण्यात आले आहेत ते पाहूया. जुनी पेन्शन योजना एक एप्रिल दोन हजार चार रोजी बंद करण्यात आली होती. त्यानंतर लोकांच्या समस्या वाढत गेल्या आणि जर जुनी पेन्शन योजना सुरू झाली तर कर्मचाऱ्यांच्या थेट निवृत्ती पेन्शनसह खूप दिलासा मिळेल. जुनी पेन्शन योजना जुनी आणि नवी पेन्शन योजनेतील फरक. जुन्या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर पन्नास टक्के रक्कम दिली जाते आणि परंतु जुनी पेन्शन योजना बंद झाल्यानंतर लोकांना ती मिळणे बंद झाले आहे. त्यानंतर कर्मचारी सतत सरकारकडे मागणी करत आहेत. पेन्शन संपल्यानंतर त्यांना किती दिवस वाट पाहावी लागेल याची हमी नाही. त्यांचे वृद्धापकाळात आधार न मिळणे ही लोकांसाठी मोठी डोकेदुखी बनली आहे. अशा परिस्थितीत सरकारकडे जुनी पेन्शन पुनर्संचयित करण्याची मागणी सतत सातत्याने केल्यानंतर आता ती फळ देत आहे आणि देणार आहे. मग जुनी पेन्शन योजना याबाबत जुनी पेन्शन योजना लवकरच लागू. जुन्या पेन्शन योजनेच्या अंमलबजावणीबाबत सरकार जुन्या पेन्शनच्या संदर्भामध्ये जुन्या कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना नवीन वर्षात मोठी भेट देऊ शकते. जरी कोणतीही अधिकृत घोषणा झाली नसली तरीही कर्मचारी संघटना आशावादी आहेत की कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात मोठी भेट मिळू शकते, कारण जुनी पेन्शन बंद झाल्यापासून लोकांच्या अडचणी वाढल्या आहेत, त्यांच्या वृद्धापकाळात आधार हिरावून घेतला गेला आहे आणि समस्या वाढत गेल्या आहे. त्यामुळे कर्मचारी संघटनेचे सतत प्रयत्न, कर्मचाऱ्यांनी पंतप्रधानासमोर हा मुद्दा सातत्याने उपस्थित केला आहे आणि राज्य कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांनीही एकत्रितपणे संयुक्त परिषदेच्या अध्यक्षा जयंत तिवारी यांनी हे पत्र यांनी हे पत्र दिले आहे. या मुद्द्यावरून असे म्हटले आहे की आठ एप्रिल दोन हजार तेरा, चोवीस एप्रिल दोन हजार बावीस, अकरा जुलै दोन हजार तेरा रोजी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन पुनर्संचित करण्यासाठी पत्र लिहिली गेली आणि देण्यात आली आहे. पंतप्रधानांना राजमुखी कर्मचाऱ्यांकडे येऊन हा मुद्दा उपस्थित केला जात आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त परिषदेच्या अध्यक्षा जयंती तिवारी यांनी हा मुद्दा सातत्याने उपस्थित करणारे पत्र लिहिले आहे. बारा एप्रिल दोन हजार बावीस, आठ एप्रिल दोन हजार तेरा, चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस, अकरा जुलै दोन हजार तेरा रोजी हे पत्र लिहिले असून कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना निरुपयोगी करण्यात आली होती. त्यामध्ये जुनी पेन्शन योजना द्यावी की नाही हा पर्याय निवडायचा होता. यावर नवीन अपडेट्स पुढे आले आणि येत आहेत. जुनी पेन्शन योजना कार्यरत करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी दोघांनी मोठी भेट मिळू शकते. येत्या काळात यावर मोठे आदेश येण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने ओपीएस पुनर्संचित करण्याचा निर्णय घेतला तर लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा दिलासा ठरेल. सध्या कर्मचाऱ्यांचा धीर धरावा लागेल आणि सरकारच्या पुढील पावलांची वाट पाहावी लागेल. परंतु हे निश्चित आहे की जुन्या पेन्शन योजनेची मागणी सातत्याने वाढत आहे आणि येत्या काळात यावर मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.